माढा लोकसभा मतदारसंघाची प्रचाराची रणधुमाळी जोरदार सुरू आहे. माढा लोकसभा मतदारसंघातून महायुती व भारतीय जनता पार्टीकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर व महाविकास आघाडी शरदचंद्रजी पवार गटाकडून धैर्यशील मोहिते पाटील हे आपले नशीब आजमावत आहेत. माढा लोकसभा मतदारसंघातून चालूचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याबरोबर गेल्या पंचवार्षिकला मोहिते पाटील यांना सोबत घेऊन निवडणूक लढवली होती. यावेळीच मोहिते पाटील यांना महायुतीकडून उमेदवारी डावलण्यात आली. त्यामुळे ते नाराज होऊन शरदचंद्रजी पवार गटात प्रवेश केला व ते तुतारीची नावा तुतारीच्या नावाची लढवत आहेत. लोकसभेसाठी माढामधून उभे राहिले व गेल्या पंचवार्षिकला संजय मामा शिंदे हे लोकसभेसाठी निंबाळकर यांच्या विरोधात उभे होते. यावेळेस आमदार बबनदादा शिंदे व संजय मामा शिंदे हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात असल्यामुळे व महायुती भाजपबरोबर अजित पवार गट असल्यामुळे ते निंबाळकर यांच्या बाजूने प्रचाराची धुरा सांभाळत आहेत व माढा विधानसभा आमदार बबनदादा शिंदे हे निंबाळकर यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करीत आहेत. माढा विधानसभा मतदारसंघातील टेंभुर्णीपासून पंधरा किलोमीटर अंतरावर असलेले बेंबडे जिल्हा परिषद गटात घोटी या गावातून आमच्या एजे चोवीस तासने जनतेचा कौल ग्राउंड रिपोर्ट जाणून घेतला व ग्राउंड रिपोर्ट लोकांचा जनमताचा कौल यावेळी घोटी या गावातील लोकांनी दिलेल्या प्रतिक्रिया.
नमस्कार, ए जे चोवीस तासकडून आपले सहर्ष स्वागत. सध्या आपण आलो आहोत घोटी या गावामध्ये. माढा लोकसभेचे निवडणुकीसंदर्भात आपण या गावामध्ये जनमताचा कौल जाणून घेण्यासाठी घोटी या गावामध्ये आलेलो आहोत. अ, महायुतीकडून अ, रणजितसिंह नाईक निंबाळकर हे उभा आहेत व महाविकास आघाडीकडून धैर्यशील मोहिते पाटील हे उभा आहेत. तरी घोटी ग्रामस्थांचा आपण कौल, जनमताचा कौल जाणून घेऊयात. नमस्कार, काय नाव आपलं?
दीपक छगन पवार.
माढा लोकसभेची निवडणूक सध्या सुरू आहे. तरी महाविकास आघाडीकडून धैर्यशील मोहिते पाटील हे उभा आहेत व महायुतीकडून रणजितसिंह निंबाळकर हे उभा आहेत. या दोघा उमेदवारांपैकी तुम्हाला कोण चांगलं वाटतंय? कोणाचं काम चांगलं वाटतंय?
नाईक निंबाळकर.
नाईक निंबाळकरांनी आपल्या गावात काय विकास निधी वगैरे दिलाय का?
दिलाय, रस्त्याची कामं हे चालू आहे, ती पाण्या टाकीचं काम चालू आहे, बरीच कामं झाली ती.
हम्म. हम्म. विकास झालाय निंबाळकरांच्या माध्यमातून.
झालं.
बरं. हा, राम राम मामा.
राम राम.
सध्या माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक चालू आहे, माहिती आहे का?
होय.
बर, महायुती भाजपकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर हे उभा आहेत कमळ या चिन्हावरती व धैर्यशील मोहिते पाटील हे महाविकास आघाडी शरदचंद्रजी पवार गटाकडून तुतारी या चिन्हावरती निवडणूक लढवित आहे, आपलं नशीब आजमावत आहेत. तरी तुम्हाला या दोघा उमेदवारांपैकी कोण योग्य वाटतंय, कोण निवडून येईल, तुमचं मत काय?
मी ज्यावेळा मतदान करायला जाईन त्यावेळा माझं योग्य मतदान जे योग्य वाटेल त्याला देणार.
हम्म. तरी या उमेदवारांपैकी तुम्हाला कोणतरी योग्य वाटेल तसं असेल की कोणाचं?
ज्यावेळा मी मतदान करायला जाईन, जो योग्य वाटेल त्याला मी मतदान करणार.
हम्म. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. बापूराव ज्ञानदेव साळुंके.
सध्या माढा लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी माढा लोकसभा मतदारसंघात जोरात सुरू सुरू आहे.
हं.
तरी भाजपकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर हे उभा आहेत व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटाकडून धैर्यशील मोहिते पाटील हे उभा आहेत. तुम्हाला कोण योग्य वाटतंय?
मी कार्यकर्ता शिवाजीराजे कांबळेचा.
बर,
हं.
तुमचं मत काय आहे नेमकं? निंबाळकर येतील का मोहिते पाटील येतील निवडून?
शरदचंद्रजी पवार साहेब कुठल्या गटात आहे ते?
बघा.
शिवाजीराजे कांबळे कुठल्या गटात, त्या गटात मी आहे.
मोहिते पाटील.
शरदचंद्रजी पवार साहेब.
मोहिते पाटील.
हा, मोहिते पाटील.
हम्म. हा, नमस्कार. नाव काय आपलं?
राजू उद्धव कचरे.
सध्या माढा लोकसभेची निवडणूक चालू आहे, माहिती आहे ना?
आई.
बर, भाजपकडून निंबाळकर हे उभा आहेत व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटाकडून धैर्यशील मोहिते पाटील हे आपलं नशीब आजमावत आहेत. तर या दोघा उमेदवारांपैकी आपल्याला कोण योग्य वाटतंय, कमळ का तुतारी?
लिंबा कमळ.
बर बर, का कमळ का?
आम्हाला भाजपलाच मत करायचं, मोहित्याला द्यायचं नाही.
बर बर.
ऊसाचं बिल देत नाही त्याला मत काय द्यायचे?
तुमचं ऊसाचं बिल बुडलंय का?
बोलले आमचं मंत्र आहे, बोल देत विजय शुगरला.
कुठल्या कारखान्याला? होय, भेटलंच नाही का बिल?
हां, नाही भेटलं.
हा, राम राम मामा.
राम राम.
सध्या लोकसभेची निवडणूक चालू आहे, तरी भाजप आणि महायुती पक्षाकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर हे उभा आहेत व महाविकास आघाडीकडून धैर्यशील मोहिते पाटील पवार गटाकडून उभा आहेत. तरी आपल्याला कोण बरं वाटतं या दोघांपैकी?
आम्ही काय बघून तर सांगणार ते करणार ना.
बबनदादा सांगतील ते, म्हणजे निंबाळकर.
हां,
बरं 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 दादा निंबाळकरांकडे आहेत.
दादा काय सांगतील? नका ती सांगतील तीच करणार.
नमस्कार. काय नाव आपलं?
अजित गावाला
गाव?
गोटे.
सध्या माढा लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी जोरात सुरू आहे आपल्या माढा मतदारसंघात. तर अ, महायुतीकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर हे उभा आहेत व महाविकास आघाडी शरदचंद्रजी पवार गटाकडून धैर्यशील मोहिते पाटील हे उभा आहेत. या दोन्ही उमेदवारांपैकी आपल्याला कोणा कोण चांगलं वाटतंय?
रणजित सिंह निंबाळकर.
म्हणजे निंबाळकर का कमळ का?
कमळ. हा,
कशा पाहिजे तुम्हाला निंबाळकर?
मी सभासद आहे विजय शुगर मोहिते पाटलांचा.
बर.
माझा शेअर भरलेला होता आणि शेअरचं पैसे बी दिले नाहीत आणि बिल पण दिलं नाही.
हां, बिल बिल बी बुडलं का तुमचं? तुम्ही काय पाठपुरावा वगैरे केलता?
केला की ते म्हणते तिकडं शिवरत्नवर या अकलूज.
होय, गेला होता का तुम्ही?
नाही गेलं.
बरं, बिल बी राहिले म्हणा तुमचं.
हो.
बरं बरं. तुमचं मत म्हणजे?
कमळ.
बरं बरं. नमस्कार, आपलं नाव काय?
बाप्या बस किती रशीद बाई पैसे बस.
सध्या लोकसभा माढा मतदारसंघाची निवडणुकीची रम रणधुमाळी सुरू आहे. महायुतीकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर हे उभा आहेत व महाविकास आघाडीकडून शरदचंद्र पवार गटाकडून धैर्यशील मोहिते पाटील हे उभा आहेत. आपणाला कोण उमेदवार योग्य वाटतोय?
आम्हाला रणजितसिंह नाईक निंबाळकर हे उमेदवार योग्य वाटते. आणि दुसरा विषय असा की रणजित भैया शिंदे ज्यांना सांग सांगतील त्यांनाच आम्ही मतदान करणार. आणि अजून एक विषय असा की मोहिते पाटलांना काय म्हणून मतं द्यायची? ज्यावेळेस विजय शुगर त्यांनी चालू केला, आम्ही इथनं चालत जाऊन शेअर्सच्या रकमा भरल्या. तिथं पन्नास पन्नास माणसं वेटिंगला होती, तर तिथं वेटिंग म्हणजे तिथं थांबून आम्ही शेअर्स भरलं. काहीतरी आशेनं आता जवळ कारखाना झाला आहे, काहीतरी होईल जाय.
हं,
ती शेअर्सच्या रकमा गेल्या, आमची बिलं गेली. वाहन मालक होतो मी त्यावेळेस, ती तोडणी वाहतूक गेली.
हं,
ती बिलासाठी वर्ष वर्ष आम्ही त्यांच्या बंगल्यावर जात होतो.
हं,
तिथं दिवस दिवस बसायचं. त्यांनी म्हणायचं शिवरत्न मोटर्सवर या, बंगल्यावर या, इकडे या, तिकडे या. म्हणजे अशा त्यांना नैतिक अधिकारच नाही मतं मागायचा. त्यांनी काय म्हणून येतं म्हणजे आमच्या गावात तरी, आमचं गाव सांगतो, एवढं शेअर्स आहेत आमचं, पाच सहाशे शेअर्स आहेत. शेअरच्या रकमा तिकडं शेतकऱ्याला किती अडचणी येत्या तुम्ही बघताय. दहा हजार शेअर्स होता.
हं.
ते असं मोहिते पाटलांनी त्यांना अधिकारच नाही मतं मागायचा. आम्ही आमचं मत कमळालाच असेल. आणि बबनदादांनी एवढा विकास केला आहे, मुख्यमंत्री ग्रामसडक असेल, पंतप्रधान ग्रामसडक असेल, सभामंडप असतील किंवा अजून पंच्याण्णव पाच आहे, पंचवीस पंधरा आहे. म्हणजे आम म्हणजे ह्या तीन वर्षात गोष्टीला तर तीन साडेतीन कोटी रुपये बबनदादांनी दिले. त्यामुळे दादा भैया सांगतील तेच आम्ही करणार.
धन्यवाद. राम राम मामा, काय नाव आपलं?
शांतीलाल शहा.
बर. महायुतीकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर हे उभा आहेत व महाविकास आघाडीकडून धैर्यशील मोहिते पाटील हे उभा आहेत. त्यांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस व निंबाळकर यांचं चिन्ह आहे कमळ. या दोघांपैकी तुम्हाला कोण योग्य वाटतंय?
निंबाळकर.
का निंबाळकर योग्य वाटतात?
तर आज भाजपनं दहा वर्षामध्ये सबंध भारतामध्ये किती उन्नती केली हे काय कोणी पण सांगू शकतं.
हं, हं,
आणि दुसरी गोष्ट, आम्ही बबनदादाची माणसं आहेत.
हं,
जे बबनदादा सांगतील त्यांनाच आम्ही मतदान करणार, त्यांना त्यांनाच मतदान करणार.
हं. दादा सांगतील ते त्यांनाच मतदान करणार. हं,
आणि तसं आमच्या गावासाठी दादानी पुष्कळ केलेलं आहे आणि आमचं गाव जवळजवळ नव्वद टक्के दादांच्या पाठीमागे आहे.
हं, हं. बरं बरं. दादांच्या विकास निधी खूप अं, म्हणजे गावात झालेला आहे.
खूप भरपूर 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 भरपूर.
हं, हं,
आम्ही मागितलेलं काही त्यांनी नाही म्हणलेच नाही आत्तापर्यंत.
हं,
मग पार्टी कुठली येऊ द्या, पार्टीकडे त्यांनी कधीच बघितलं नाही, फक्त गावाचा विकास बघितलेला आहे.
हं, हं.
म्हणून आमचं पूर्ण गाव जो नव्वद टक्के गाव त्यांच्या पाठीशी.
धन्यवाद. हा, राम राम मामा, काय नाव आपलं?
राम राम. अशोक कनसे.
अशोक कनसे. सध्या माढा लोकसभेची निव खासदारकीची निवडणूक सु सुरू आहे.
हो.
तर महा महायुती भाजपकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर हे उभा आहेत व महाविकास आघाडीकडून धैर्यशील मोहिते पाटील हे उभा आहेत.
हं. बरं.
तुम्हाला या दोघांपैकी कोण योग्य वाटतंय?
निंबाळकर.
निंबाळकर का नेमकं?
त्यांनी कामं केली ती बरीच दादा.
होय, मोहिते पाटलांनी काय?
मग ते पाटलाने शेअर दिलं नाही, मग ते वसाची बिलं दिलं नाही ती.
कुठल्या कारखान्याचे?
ही आपले विजय शुगरची.
होय, तुमचा ऊस शेअर होता का?
हां, शेअर आहे, तीन शेअर आहेत.
होय.
हं.
बिल
बिल बी दिलं नाही आणि ते शेर बी तिकडे, बिल बी तिकडे.
बरं.
म्हणून भाजपला मतदान करणार.
निंबाळकरांना.
निंबाळकरांना.
नमस्कार, काय नाव आपलं?
ऋषिकेश नाना जाधव.
बरं, सध्या माढा लोकसभा लोकसभेची निवडणूक सुरू आहे, तरी महायुतीकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर हे उभे आहेत व महाविकास आघाडीकडून शरदचंद्र पवार गटाकडून धैर्यशील मोहिते पाटील हे उभे आहेत. या दोन्ही उमेदवारांपैकी आपल्याला कोण अं, चांगलं वाटतंय, म्हणजे योग्य वाटतंय?
रणजितसिंह नाईक निंबाळकर.
निंबाळकर का?
हा.
म्हणजे का निंबाळकरच का, मोहिते पाटील का नाही?
देशात मोदीची सत्ता आहे आणि माढ्यात सुद्धा मोदीची सत्ता पाहिजे, म्हणून आमचं मतदान कमळाला असणार.
हं. बरं. हां, नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
जयंत माळी.
गाव हेच ना, घोटीच का?
हं, गोटी गोटी.
बरं, सध्या माढा लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी सध्या जोरात सुरू आहे.
बर.
भारतीय जनता पार्टी महायुतीकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर हे उभे आहेत व महाविकास आघाडीकडून धैर्यशील मोहिते पाटील हे आपलं नशीब आजमावत आजमावत आहेत. हे दोन्ही उमेदवार, तरी आपल्याला कोणता उमेदवार योग्य वाटतोय?
निंबाळकर.
निंबाळकर का?
दा दादा आहेत त्यांच्याबरोबर आता.
बबन दादा.
हां.
हम्म. त्यामुळे तुम्हाला निंबाळकर योग्य वाटतात.
निंबाळ योग्य वाटतात.
निंबाळकरांनी काय कामं वगैरे?
काम भरपूर केलेत, कामाला काय.
हं, आलते का कधी तुमच्या घोटी गावात निंबाळकर?
हो, आलते ना.
कधी?
रस्त्याच्या उद्घाटनाला आलती गेल्या महिन्यात महिन्यात गेल्या.
सांभाळेला. म्हणजे तुमचं मत
निंबाळकरला.
नमस्कार,
नमस्कार.
आमचा पक्ष बबन दादा
काय नाव आपलं?
सोमनाथ गळगुंडे.
माळी.
कुठलं गाव? हेच ना, घोटीच? बरं, सध्या माढा लोकसभेची निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. महायुती महायुती भाजपकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर हे उभे आहेत व महाविकास आघाडी शरदचंद्रजी पवार गटाकडून धैर्यशील मोहिते पाटील हे उभे आहेत.
जरा वर
या दोन्ही उमेदवारांपैकी आपल्याला कोण चांगलं वाटतंय, म्हणजे कोण योग्य वाटतंय?
निंबाळकर साहेब.
का निंबाळकर का?
कामं केलेत भरपूर निंबाळकर साहेबांनी.
आपल्या गावात काय केलंय का?
काम केलेत भरपूर.
होय,
हो.
काय केलंय तरी?
का रस्त्याची कामं,
रस्ते केल्या ते.
हम्म.
हा दादामुळे सभा मंडप ती भरपूर दिलं आहे.
मोहिते पाटलांनी काय?
मोहिते पाटलाचं नाही काय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.